सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेने छोट्या पडद्यावर जवळपास 2 वर्ष अधिराज्य गाजवलं. यामध्ये लोकप्रिय अभिनेत्री ऐश्वर्या नारकर व अभिनेत्री तितीक्षा तावडे यांच्या प्रमुख भूमिका होत्या. मालिका सुरू झाल्यावर काही महिन्यांनी यामध्ये का रे दुरावा फेम सुरुची अडारकरची एंट्री झाली होती. हळूहळू या मालिकेवरच्या सेटवर ऐश्वर्या, तितीक्षा आणि सुरुची यांच्यात खूप चांगली घट्ट मैत्री झाली. या अभिनेत्री मालिका संपल्यावरही एकत्र भेटत असतात. नुकतीच या तिघींनी आपल्या चाहत्यांना एक आनंदाची बातमी शेअर केली आहे. ऐश्वर्या नारकर, तितीक्षा तावडे आणि सुरुची अडारकर या तिघींनी एक व्यवसाय सुरू केला आहे. या तिघींनी स्वतःचा क्लोदिंग ब्रँड लॉन्च केला आहे आणि ही आनंदाची बातमी या तिघींनी इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर करत दिली आहे. ऐश्वर्या, तितीक्षा आणि सुरुची यांच्या नव्या क्लोदिंग ब्रँडचं नाव आहे थ्रेड अँड ठुमका बाय तस्वी. याविषयी माहिती देताना तिघीही पुढे सांगतात की, हाय, आजवर तुम्ही आम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून बघत आला आहात. विविध मालिकांमध्ये तुम्ही आम्हाला पाहिलंय आणि आमच्यावर तुम्ही कायम भरभरून प्रेम केलं आहे. यामुळे तुमच्याबरोबर एक आनंदाची बातमी आम्ही शेअर करत आहोत. आज आम्ही आमचा एक ब्रँड लॉन्च करत आहोत. आमच्या ब्रँडचं नाव आहे थ्रेड अँड ठुमका बाय तस्वी. आम्ही खास तुमच्यासाठी खूप सुंदर साड्या घेऊन येत आहोत आणि या सगळ्या साड्या तुम्हाला आमच्या पेजवर पाहायला मिळतील. तर या तिघींनी एकत्र केलेल्या व्यवसायाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.